डॅश डॅशचा समावेश सॉफ्टवेअरमध्ये होतो. A mouse, web publishers, keyboard, monitor. Answer is web publishers. संगणक चालवण्यासाठीची मूळ आज्ञावली म्हणजे डॅश डॅश होय. Software, data, information, hardware. Software. Dash डॅशचा संगणकाचा जनक म्हणतात. Charles Babbage. अंकगणितासाठी वापरलेले पहिले यंत्र डॅश डॅशने तयार केले. Charles Babbage, abacus, ENIAC, Pascal. Abacus. Personal information manager, database management, worksheets, word processor इत्यादी घटक डॅश डॅशमध्ये मोडतात. Specialized software, hardware, system software, basic software. Answer आहे बेसिक सॉफ्टवेअर. टेक्स्टवर आधारित दस्तऐवज तयार करण्यासाठी डॅश डॅशचा वापर केला जातो. Word processing, Excel, PageMaker, PowerPoint. Answer आहे वर्ड प्रोसेसिंग. 57वा, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार इत्यादी प्रक्रिया करण्यासाठी उपयुक्त घटक dash dash. Word processing, Excel, PageMaker, PowerPoint. Answer आहे एक्सेल. एका संगणकावरून दुसऱ्या संगणकावर माहिती पाठवण्यासाठी डॅश डॅशचा वापर करतात. Communication hardware, input hardware, processing device, output hardware. Answer आहे कम्युनिकेशन हार्डवेअर. हार्ड डिस्क म्हणजे डॅश डॅश होय. हार्ड डिस्क म्हणजे डॅश डॅश आहे. Secondary storage, primary storage, removable storage यांपैकी नाही. आन्सर आहे प्रायमरी स्टोरेज. फ्लॉपी डिस्क हे साधन डॅश डॅशसाठी वापरले जाते. Primary storage, non removable media, secondary storage, primary memory. Answer आहे सेकंडरी स्टोरेज. प्रकाशन क्षेत्रासाठी उपयुक्त software. PageMaker, Word, Excel, PowerPoint.
आन्सर आहे पेजमेकर. DTP हे डॅश डॅशचे संक्षिप्त रूप आहे. Domestic top publishing, desktop publishing, digital top publishing, dynamic top publishing. Answer आहे डेस्कटॉप पब्लिशिंग. सीडॅकने तयार केलेला super computer dash dash. Param 10,000, Indian super computer, INSAT, SATCOM. Answer आहे परम 10,000. कम्प्युटरमधील डोळ्यांना दिसणाऱ्या भागासाठी टिमटिम ही संज्ञा वापरतात. सॉफ्टवेअर, हार्डवेअर, लॅन आणि मॅन. आन्सर आहे हार्डवेअर. खालीलपैकी कोणते उपकरण इनपुट डिव्हाइस नाही? माईक, कीबोर्ड, माऊस, संगणक पडदा. आन्सर आहे संगणक पडदा. PDA म्हणजे personal digital assistant, program digital assistant, previous data, personal data. Answer आहे पर्सनल डिजिटल असिस्टंट. शास्त्रीय संशोधनासाठी डॅश डॅशचा वापर होतो. Super computer, mini computer, personal computer, mainframe computer. Answer आहे फर्स्ट, सुपर कम्प्युटर. डॉस ही डॅश डॅश आहे. संगणक प्रचलन प्रणाली, संगणकाची एक भाषा, हार्डवेअर सिस्टीमचा भाग, व्हायरस सिस्टम. आन्सर आहे संगणक प्रचलन प्रणाली. मेगाबाईट, किलोबाईट, गिगाबाईट इत्यादी हे डॅश डॅशचे मापन एकक आहे. माहितीवर प्रक्रियेचा वेग, माहितीची साठवण क्षमता, विद्युत क्षमता, यांपैकी नाही. आन्सर आहे ब, माहितीची साठवण क्षमता. संगणक सुरुवात करण्याच्या प्रक्रियेला डॅश डॅश म्हणतात. बुटिंग, स्टार्टिंग, ओपनिंग, वरील सर्व. आन्सर आहे बुटिंग. मोडेम कशासाठी वापरतात? मॉड्युलेशन डिमॉड्युलेशनसाठी. परम 10,000 या महासंगणकाची निर्मिती डॅश डॅशने केली आहे. DRDOने केली आहे. सीडॅक यांचे संक्षिप्त रूप आहे Centre for Development of Advance Computing. प्रिंटरला संगणकाचा डॅश डॅश म्हणतात. Output device. टिमटिमचा समावेश हार्डवेअरमध्ये होतो. स्पीकर. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.